विधान परिषद सभापती पदासाठी आता राम शिंदे यांचं नाव भाजपाकडून आता समोर येत आहे. भाजपाकडून शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. राम शिंदे यांनी पोस्ट करत सर्वांचे आभार मानलेले आहेत. विधान परिषद सभापती पदासाठी कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष असताना आता भाजपाकडून राम शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. शुभम, विधान परिषदेच्या सभापती पदासाठी राम शिंदे यांचं नाव निश्चित झालेलं आहे. भाजपाकडून शिक्कामोर्तब करण्यात आलाय.
अर्थातच विधान परिषद सभापतीपदी कोण असणार आणि कोणत्या पक्षाकडे हे पद असणार यावर जी आहे रस्सीखेच सुरू होती अशी सूत्रांकडून माहिती मिळत होती. खरं तर Shiv Sena आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांनी जे आहे आपला दावा जो आहे या सभापती पदासाठी केला होता, पण मात्र आता ते देखील भारतीय जनता पक्षाकडेच गेलेला आहे आणि आमदार राम शिंदे जे कर्जत जामखेड मतदारसंघातनं आमदार आहेत त्यांची जी आहे या ठिकाणी वर्णी जी आहे ती लागलेली आहे. उद्या 19 तारीख आहे, उद्या जे आहे ते त्यांचं नॉमिनेशन जे आहे ते आपलं राज्यपालांकडे आणि सोबत अध्यक्ष महोदय यांच्याकडे जे आहे सुपूर्त करणार आहेत आणि राम शिंदे यांची जी आहे विधानसभा सभापती पदावर जी आहे वर्णी लागलेली आहे. नीलम
जी शुभम, मविआकडून कोण अर्ज भरणार आहे का, त्या संदर्भात काय माहिती मिळते?
अर्थातच महाविकास आघाडीकडनं जे आहे अजूनही विरोधी पक्षनेतेसाठी कोणाचाच जे आहे प्रस्ताव जो आहे अध्यक्षांकडे गेलेला नाही आहे आणि त्यामुळे आता नेमकं आजपासून महाविकास आघाडीकडनं काय हालचाली सुरू होतात हे अत्यंत महत्त्वाच्या नोंदणी ज्या आहेत इतिहासांच्या पानावर केल्या जातील. नीलम.
जी शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.